वहिनी, आज तर तू लयच जाम खुश असशील.
हम्म. का?
मी तुला नेलपेंट लावून देते.
माझा हात दुखतोय रे.
हा का? लय कामं करते जसं काय हात दुखायला.
मग कोण करतं? मोलकरीण करते का?
अरे मी करतो मोलकर.
हम्म. मोलकर नीट लाव.
अरे सात जन्मात पण तुला अशी कुणी नेलपेंट नसेल लावून दिली, कळलं का?
मागच्या जन्माचं तर मला काय आठवत नाही, त्यामुळे सात जन्माचा मी विचार करत नाही.
हम्म. या जन्मात तर तू नशीब काढले, माझ्यासारखं देव भेटलाय तुला. वहिनी, एक काम होतं.
हम्म. हम्म.
जरा पैशांची तनतन होती माझी.
काय होते?
पैशांची जरा तनतन चालू आहे.
पैशांची तनतन नसते, पैशांची चणचण असते.
हां, चणचण. तर मला एक पाचशे एक रुपये लागत होते.
म्हणून तू नेलपेंट लावतोय का?
अरे नेलपेंट लागणं माझं कर्तव्य आहे वहिनी. मी माझ्या कर्तव्यापासून कधी हात नाही मागं घेत, कळलं का? तुझ्यासारख्या वहिनीची मी अं, सेवा केली पाहिजे.
तशी नेलपेंट लावली चांगली.
वहिनी, तू एक नोटीस केलं का?
हम्म.
लाल नेलपेंट, त्यात अं, ही लाल साडी मस्त दिसते.
तशी तर मी मस्त दिसते.
हं, केली स्वतःची तारीफ. थोडी जर कोणी तारीफ केली ना, ही स्वतःची दहा तारीफ करून बसती. हिची तुम्ही एक पण तारीफ करू नका. अरे
जवळजवळ तुला माहिती का,
हा,
तुला सांगते, बॉलिवूडच्या सत्तर पर्सेंट हिरोईनसारखी हिरोईनचा लुक माझ्यात येतो. माझा लुक त्यांच्यासारखा दिसतो. ॲक्च्युली बॉलिवूडच्या ॲक्टर्स आहेत ना, त्या माझ्यासारख्या दिसतात, कळलं का?
अशी कुठली ऍक्टर तुझ्यासारखी दिसती?
बघ सोनाक्षी सिन्हा बघ, ती माझ्यासारखी दिसते.
नाही नाही नाही, लय फरक आहे.
तू नीट जाऊन बघ, तू कधी तिला बघितली नसेल, कळलं का?
बरं, अजून अजून एक नाव सांगशील कृपया?
ते तूच गेस कर बघ आता, कळलं का? तसं तर कधी सई ताम्हणकर म्हणतोस, कधी कोणती
काय वहिनी,
चंद्रामधली कोण रे, ते मला नाव नाही आठवत.
जी जिने डान्स केलाय ती?
हम्म.
अरे मग, अरे वहिनी, not a chance, असं होऊच नाही शकत. हं?
बोलला होता, कळलं का? मी तुला दाखवल, नाहीतर आपल्याकडे सगळं रेकॉर्ड असतं घरामध्ये. मला काही तुला दाखवायला वेळ नाही लागणार की तू कुठल्या कुठल्या हिरोईनची मला उपमा देतो.
अरे त्या
त्यात काही वाद आहे का?
काय बिघडतं का वहिनीची?
दे पाय पायांना लावू का वहिनी?
काय नको, बाद झालं. हात रंगवलेत ना, तेच खूप झालं माझ्यासाठी. आज पहिल्यांदा काहीतरी तू माझ्यासाठी चांगलं केले, फर्स्ट टाइम.
हम्म.
माझं मन तसं प्रसन्न झालं.
हम्म.
नाहीतर तू आणि माझ्यासाठी काही करशील असं तर मी आयुष्यात कधी विचार पण नव्हता केला. पण ठीक आहे, फर्स्ट टाइम तू नेल पेंट लावून दिली, ते पण माझा हात काम करत नाही, खूप दुखतंय, मला त्रास होतोय आणि माझ्या मदतीला धावून आलंस तू, त्यामुळे जरा बरं वाटलं मला, मनाचं समाधान वाटलं.
हम्म.
मला तर असं वाटत होतं इतक्या दिवस की मी सापालाच पाळते, तो कधीतरी मलाच डसल असं मला वाटत होतं.
तू काय बोलली?
काय बोलले?
सापाला पाळते आणि तो कधीतरी मलाच डशन, मलाच डसन.
काय काय डशन नाही, डशन नाही, मला डशन.
वहिनी, वहिनी, माइंड your language. हा, तू असं मला काही पण बोलू नाही शकत, कळलं का?
जे खरं आहे ते बोलतीये, काही खोटं बोलतीये का? असं वागतो ना माझ्यासोबत नेहमी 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 की ऑब्व्हियसली माझ्या मनात येतो तो प्रश्न. जे माझ्या मनात आलं तेच मी बोलून दाखवलं ना, की मला असं वाटायचं इतके दिवस.
हम्म.
फर्स्ट टाइम तू काहीतरी माझ्यासाठी चांगलं केलं. ह्याच्या आधी कधी सुचलं का तुला माझ्यासाठी काही करायचं? सदा ना कदा आईच्या धमक्या, सदा ना कदा भावाच्या धमक्या, सदा ना कदा स्वतःच्या धमक्या. जसं काही हा मोठा काय म्हणतात त्याला, अरे कोण असतो गँगस्टर, आणि मी आपली गरीब साधी भोळी आहे तशी मी साधी भोळी, पण नाही का रेखा जुन्या पिक्चरमधली अलका कुबल, तशी माझी अवस्था नुसतं असं. तरी नशीब मी रडत नाही, कारण की मी खूप स्ट्रॉंग आहे. कारण मी अलका कुबलचे ना चित्रपट पाहून पाहूनच मोठी झाली आणि मी त्यावेळेस ठरवलं होतं, सासू किती पण खाष्ट भेटू, आपल्या नवऱ्याला घ्यायचं आणि मस्तपैकी राहायचं, अजिबात विचार करायचा नाही सासूचा धीराचा, अजिबात विचार करायचा नाही.
हा,
पण माझं मन इतकं चांगलं आहे ना की तुटतं आणि मी सासूला चांगलं सांभाळते, धीराला चांगलं सांभाळते, पण शेवटी माझ्या नशिबाला ना अलका कुबलच आली. काय सांगायचं, माझं आयुष्य झालंय अलका कुबल सारखं.
अगं तिचा बास कर. पण सध्या आता तू ह्या हेअरस्टाईल मध्ये शर्वरी सारखी दिसते वहिनी.
बघ आता तू कबूल केलं ना, मग मी पण हेच बोलते की मी दिसते, मी खूप स्मार्ट आहे दिसायला खूप. मी तुला नाही सांगू शकत मी शब्दात की मी किती सुंदर आहे.
शर्वरी कोण हे तरी माहिती का तुला?
राहून दे, बोललास ना खूप झालं.
हा, काय वहिनी, काही खरं नाही तुझं.
तुझे पानचट जोक आहे ना तुझ्या पशीच राहून दे.
तुला माहिती का, जेव्हा कॉलेजमध्ये दादाला तू आवडायची ना, तर दादांनी तुझा असा वॉलपेपर ठेवलेला फोनमध्ये, ऍपलमध्ये, आयफोनमध्ये, आणि तो फो फोटो खूप क्यूट दिसत होता. पण मी जेव्हा दादाने मला फर्स्ट टाइम तो फोटो दाखवला ना, तेव्हाच मी बघितलं, अरे ये मेरी वहिनी नाही, मेरी वहिनी नाही, ये तो नागिन है नागिन. तेव्हाच मी ओळखलेलं आणि तो अंदाज आज खरं निघाला.
तू कशी मला.
तुझ्यासारखी विषारी तर नाहीये ना, प्रेमळ आहे मी, म्हणून तू या घरात टिकलाय.
अरे वहिनी, तुझ्यासारखे किती पण असून दे, आपण टिकूनच राहणार, कळलं का? शेवटी
तुझ्यासारखे किती पण असून दे.
माझा पण अधिकार आहे काही ना काही.
हम्म माझं पण अधिकारी काय ना काय.
हम्म. तुझं ती माझ्यावर दादानी ना दादानी तुझे शेअर्स माझ्या नावावर केले म्हणून, कारण की दादाला मी तितका काबिल वाटलो, तितका मेहनती वाटलो.
दादा आहे ना दादा, इकडचं पण तिकडं करत नाही मला विचारल्याशिवाय, आणि शेअर्स तुझ्या नावावर करणार आहे. स्वप्नच बघ. आणि तसं पण आहे ना, कसं आहे माहिती आहे का, जी स्वप्न पूर्ण होणार नाहीत ना ती माणसाने कधी पाहू नयेत.
वहिनी
जी स्वप्न पूर्ण करण्याची धमक असते ना तीच पाहावी. ठीक आहे. आलाय मोठं शहाणा.
आज जेलेस. कंपनीचे शेअर सेव्हन्टी पर्सेंट माझ्या नावावर आहे, थर्टी पर्सेंट दादाच्या नावावर आहे. आता त्या सेव्हन्टी पर्सेंट मधले फाईव्ह पर्सेंट मम्मीला देणार मी शेअर. तुझ्या नावावर वन पर्सेंट पण शेअर नाही.
अख्खी कंपनीच माझ्या नावावर आहे, कळलं का?
आई शपथ, असं आहे का?
<laughs>
म्हणून मी विचार करत होतो दादानी एस के
एका झटक्यात आहे ना, एका झटक्यात तुला मी काढल तिथून, एका झटक्यात.
ए एस इंडस्ट्री नाव काय ठेवलं. आई शपथ, आता मला कळालं, Akash and Sonali A S. Damn it. वहिनी, पण ते माझ्या नावावर झालेत, ते तुझं असू किंवा काय असू दे, आता मी लक्झरियस लाईफ जगणार, कळलं का?
हम्म
हम्म
तथास्तु.
Thanks thanks. हा
कारण की मला आहे ना कोणाबद्दल वाईट बोलायची सवय नाही. ठीक आहे, तू लक्झरी लाईफ जग चांगली गोष्ट आहे, पण स्वतःच्या हिमतीवर आणि स्वतःच्या धमकवर जग.
अरे
मला खूप प्राऊड फील होईल त्या दिवशी लोकांना सांगायला. मी खूप गर्वाने सांगेल की हाच तो माझा दीर आहे, जो ज्याला मी सांभाळलं, ज्याला मी लहानाचं मोठं केलं, ज्याचं शिक्षण मी केलं.
हा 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 बरं वहिनी, बाय the मला एक सांग, शिक्षण करायला काय पहिलीपासून मी इथं नाही आलो, कळलं का?
हम्म हम्म पण ते जे तू शिक्षण केलंय ना ते अर्धवटच आहे, त्याचा काही उपयोगच नाही ना.
अरे वहिनी, मी ना मी वर्गामध्ये सग फोर्थ यायचो, फोर्थ. माझा नाद नाही करायचा. चौथा यायचो मी, चौथा म्हणजे किती पोरं पहिले यायचे, म्हणजे एकनीच, पण मी फोर्थ यायचो. किती झालं माझं वट मग?
बरोबर बरोबर बरोबर.
फोर्थ येणं काय सोपं वाटलं वय? पहिला नंबर काढायचो फोर्थ येऊन मी हा वर्गामध्ये.
बस मला फक्त एवढंच म्हणायचंय की काय पण कर, पण स्वतःच्या हिमतीवर कर.
अरे वहिनी, स्वतःच्या हिमतीवर आम्ही कधी करत नाही, आम्ही दुसऱ्यांच्या हिमतीवर करून घेऊन ते स्वतःच्या नावावर करतो. हे आमची खुबी आहे, कळलं का?
तुला असं स्वतःसारखं सरळ करणार आहे मी, थांब थोड्या दिवसामध्ये, फक्त just wait and watch. Okay.
वहिनी, लिसन अंडरस्टँड.
तू मला सरळ करू शकत नाही, कळलं का? ते फक्त माझ्या मम्मीच्या हातात आहे.
लागली पैज?
लागली, चल.
ठीक आहे.
तू काय करणार का असं? माझ्या भावाला पण माहिती मी कसं आहे. माझा भाऊ काही एवढं लक्ष देत नाही. माझा भाऊ माझ्यापेक्षा डेंजर होता लहानपणी.
तुझा भाऊ काय लक्ष देत नाही माहिती आहे का? आणि तुझा भाऊ म्हणतो की आता सध्या त्याला सुट्ट्या आहेत तर एन्जॉय करून दे, म्हणून तो लक्ष देत नाही. एकदा का तुझं कॉलेज सुरू झालं ना की तू
अरे कॉलेज कधी सुरू झाले आणि काय तू सांगते?
तेच.
आणि कसं आहे वहिनी, ह्या एजमध्ये सगळे असेच असतात. माझा दादा माझ्यापेक्षा डबल टिबल टिबल होता. मी तरी जरा सिन्सिअर आहे, कळलं का?
आणि तू आहे ना माझ्या नवऱ्याबद्दल नको बोलत जाऊ काही पण.
तो तुझ्या नवरा होण्याआधी माझा भाऊ आहे, हे मी तुला दहा वेळा सांगून बसलोय.
ते मला माहिती आहे तो तुझा भाऊ आहे, पण माझ्या समोर आहे ना मी ऐकू शकत नाही माझ्या नवऱ्याबद्दल कोणी बोललेलं.
मग
त्यांनी त्याच्या वयामध्ये बालवयामध्ये काही करून द्या, आज तो स्वतःच्या पायावर उभा आहे, स्वतःच्या हिमतीवर उभा आहे, कळलं का? घरच्यांकडनं त्यांनी एक रुपया नाही घेतला, तो स्वतः स्टेबल झालाय स्वतःच्या हिमतीवर. त्यामुळे मी खूप प्राऊड फील करते माझ्या नवऱ्यावर. त्यामुळं शंभरदा विचार करायचा माझ्या नवऱ्याबद्दल बोलताना, कळलं? नाहीतर गाठ माझ्याशी.
बघ वहिनी, लय सोप्पा विषय. जेव्हा मी दहावीची माझी एक्झाम देऊन झालती ना, तेव्हा मला माझ्या भावाने शब्द दिलता, आयुष्यात तुला मागं बघायची गरज नाही, तुझ्याकडे मी इतकं काही देणार आहे. जर मला तो शब्द देतोय तर तो पूर्णच होणार आहे ना. आणि मी मागं कशाला वळून बघू, भेटणार आहे मला. तू का रडती?
त्यासाठी तू चांगला पण दिसला पाहिजे ना. ज्यावेळेस तुझे गुण चांगले असतील त्यावेळेस माणूस तुझ्या हातात देईल ना.
दहावीत असताना अरे, आणि तुझं ती मेन म्हणजे तुला माहिती का? बघ
मी का जळू तुझ्यावर? असं काही तुझ्या जळण्यासारखं
अगं
आहे का काय की माणसाने तुझ्यावर जळावं म्हणून?
मला एक सांग वहिनी, तू कॉलेज लाईफमध्ये खूप टॅलेंटेड होती, तू फर्स्ट रँकने पास झाली, ठीक आहे, त्यात काही विषय नाही. तू तुझ्या मेहनतीने सगळं केलं, तू फर्स्टने आली तेव्हा जाऊन तुला नाईन्टी प्लस पर्सेंट पडले, तेव्हा जाऊन तुझ्या पप्पांनी तुला फोन गिफ्ट केला, ठीक आहे, अँड्रॉइड, ठीक आहे. मला आहे ना, मला फक्त पस्तीस टक्के पडले दहावीला. माझ्या भावाने मला वन प्लस गिफ्ट केला. म्हणजे विचार कर, मी किती जरी अडाणी असले ना
मग हेच आहे ना लाडानी वेड आणि गुळानी बोबडं, ह्यालाच बोलतात. आणि आपल्या भावाला म्हणजे नाही का वडील नाही आहेत आणि वडिलांच्या जागी आपण येऊन ही गोष्ट केली.
वहिनी, गुळाने मला बोबडं बोलली ना तू, मी पेरू खाऊन नीट बोलन.
ॲक्च्युली ही गोष्ट आहे ना मला अजिबात आवडली नाही तुझ्या दादाची की तुला आयफोन गिफ्ट केला पस्तीस टक्क्यांवरती.
आयफोन नाही, वन प्लस.
दोन फटके द्यायला पाहिजे होते. हां, वन प्लस दोन नाही, मी तर म्हणते दहा बारा फटके द्यायला हवे होते. म्हणजे पुढच्या वर्षी आहे ना सतरा टक्क्यावर तरी आला असता.
ॲज अ ब्लॉगर माझ्या भावाला माहिती, ब्लॉगिंग करण्यासाठी माझ्याकडे चांगला स्मार्टफोन हवा आहे. Are you understand? I am a big blogger, understand?
काय?
Then I am a big blogger, you understand? Then I have a smartphone,
I know.
the best smartphone in the world, my OnePlus, best camera.
ज्याला ब्लॉगर बोलता येत नाहीये, ए मी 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 करतोय तो.
म्हणून भावाने मला फोन गिफ्ट केला.
बरं जाऊन दे, इथं जरा चोळून देतो का? दुखतोय बघ, सूज आली मला.
मूड नाही माझा.
अरे हात दुखतोय माझा, दे ना चोळ ना.
का मला आधी सांग, हे तू असं का आज कपडे घातलेत? चांगले घातलेत.
साडी नेसली साडी.
हा का? आमच्या घरी साडी घालतात. हे तो होतो.
नीट रे, इथं चोळ, इथं दुखतोय.
मी आलो होतो हिच्याकडे पाचशे रुपये घ्यायला आणि हात चोळायला होती. हिला तर डोकंच नाही.
आज तुला पाचशे रुपये देते, चल. तू पण म्हणशील की खरंच माझी बहिणी किती दिलदार आहे.
आई शपथ, हिला काय झाले? पण अं, दाल में जरूर कुछ काला होगा. वहिनी, अं, मला एक सांग, तू मला आज चक्क विचारलं नाही तुला पाचशे रुपये का पाहिजे? बरं झालं.
माझ्यात तेवढी ताकदच नाही तुझ्या नादी लागण्याची, कळलं का?
अरे
कारण की ज्याला कळतं ना माणसाने त्याला समजावं, ज्याला कळत नाही त्याला का समजावं. हां, माझं दुखतंय तर तू माझ्या हाता बोटांना नेल पेंट लावलीस, छान माझे नेल्स दिसायला लागले. मला फोटोशूट करायचं होतं, माझं फोटोशूट झालं, त्यात आता तू थोडंसं हात चेपून देतोय, त्यामुळं मी खुश होऊन तुला गिफ्ट देते पाचशे रुपये. बाकी आता ते तू काही पण कर, तुझी इच्छा.
माझ्या वहिनीकडे ढिगाणी पैसा आहे, तिच्याकडे पैशाची कमी नाही. फक्त मला थोडी तिला साखर करावं लागेल, बोलताना गोडवा पाहिजे.
दे पर्स दे माझे पर्स, तुला पाचशे रुपये पाहिजे ना.
वहिनी, बोलू का ग? अं, तसं तर अं, दादाने माझ्या नावावर काही शेअर्स नाही केले, कारण की मी त्या लायकीचं नाही. पण अं, ते सगळे तुझ्याच नावावर आहे. अं, मी तू म्हणशील ते अक्का करत जाईन. मला फक्त तू असे गिफ्ट गिफ्ट देत देत जा, काय गिफ्ट देत जा असं, प्लीज.
पॉकेट माझं पॉकेट.
हा, तू म्हणशील ते मी कामं करेन, ठीक आहे? हा, येस.
चो
आहा. आज चंद्र कुठून उगवलाय काय माहिती.
आज चंद्र कोठून उगवलाय काय माहिती, असं बोल.
आज चंद्र कुठून उगवलाय काय माहिती.
येस, ही परफेक्ट लाईन आहे. ओके.
हम्म. उत्तरेकडून का आग्नेयकडून?
हुशार. चंद्र उगवत नाही, चंद्र मावळतो.
आई शपथ, माझं भूगोल कच्च होतं, नापास झालतो ना मी.
सूर्य उगवतो, कळलं का?
हा हा. हम्म.
वहिनी, एक प्रश्न विचारू का ग तुला?
हम्म.
अं, तू स्वतःला चंद्राची का उपमा देते, सूर्याची काही नाही देत?
सूर्यासारखी मी काय म्हणतात, नाही रे, सूर्य कसा असतो माहिती का?
हॉट ते.
तापट असतो, तापट. तशी मी तापट नाही आहे, मी खूप प्रेमळ आहे, कळलं का?
हम्म.
त्याच्यामुळं कशाला मी सूर्याची उपमा देऊ. आणि शक्यतो मी कधी कोणासोबत स्वतःला कम्पेअरच करत नाही, कारण की परमेश्वराने जसं मला बनवलंय तसं बनवलंय आणि मी स्वतः माझ्यावर खूप प्रेम करते.
हा
त्याच्यामुळं मी असं अपेक्षा नाही करत की कोणीतरी यावं आणि माझ्यावरती प्रेम करावं, कळलं का?
हा का? बघा शब्दावर प- पक्क बघा खरं ना. मग दादाला मी सांगतो, वहिनीवर काही प्रेम करू नको, ती स्वतःवरच प्रेम करते. बरं वहिनी, तू स्वतःला चंद्रासारखं म्हणते, मग तुझं असं म्हणजे हात बीत असे थंड लागायला पाहिजे ते उकळत्या पाण्यासारखं.
मी असं बोललेच नाही की मी चंद्रासारखी, कधी बोलले मी?
आता बोलले तो.
काय
राहून दे, तिथे कुठं नादी लागतो, इथं पाचशे रुपये भेटला ते पण द्यायचे. वहिनी डोकं चोळायचंय नाही का?
नाही, हातच दुखतो ना.
हा. आज माझी मम्मीला खुश होईन वहिनी, विचार नका. चक.
तू सांगशील ना फोन करून जाड्या की आज वहिनीने मला पाचशे रुपये दिले, मग तुझी मम्मी म्हणेल का दिले पाचशे रुपये, मग तू सांगशील ना अरे तुला माहिती का वहिनीचा हात दुखत होता म्हणून मी नेलपेंट लावली, वहिनीचा हात दुखत होता म्हणून मी हात चेपून दिला. मग लगेच तुझी मम्मी बोलेल का तुझी वहिनी कुठे गेलती गौऱ्या थापायला.
आई शपथ वहिनी, चांगली आयडिया दिली की बोलायची, हेच सांगतो सगळं. मग आईला रे पैसे पण माझे, साड्या पण तुझ्या. येस चालाक ब्रो, चालाक, यू आर व्हेरी चालाक, लय भारी.
मला माहिती ना कोण कधी काही करू शकतो.
वहिनी तुला काय सांगू, माझ्या आयुष्यात इतकं स्ट्रगल चाललंय ना. दादाला मी काल दादा आलो ना, दादाला म्हणलो, आम्ही बसलेलो कट्ट्यावर टेरेसवर घराच्या आपल्या. मग दादाला म्हणलो, दादा ब्लॉगिंगचे काम माझं जरा चांगलं चाललंय, फक्त व्हिडिओ एडिट करण्यासाठी मला लॅपटॉपची गरज होती. दादाने असं म्हणला, थाप पाठवर थाप दिली, म्हणला टेन्शन नाही घ्यायचं, मागं वळून बघायचं नाही, तुझ्या पाठीमागं मी आहे, तुला लॅपटॉप काय कम्प्युटर पण घेऊन देईन मी, तू मस्त एडिटिंग कर. आता काय नाही, माझ्या कामं जोरात चालू होतात ब्लॉगिंगचे. दादाला म्हणलो, दादा नेट पुरत नाही, राउटर बसून दे मला घरात, आणि कोड आपल्या दोघांनाच माहिती असून दे, ती थर्ड पर्सन नको कोण, नेट पुरन ना आम्हाला दोघांना. तुला पाहिजे नसेल तर एक तासाचे पाचशे रुपये घे ना मी वायफायचे.
काही गरज नाही मला, काही नाही पाहिजे, मी जशी आहे तशीच चांगली आहे.
मस्त जरा आता काय. आणि तुला एक काम करायचं वहिनी, अं, दादा मला काल बोलला की तुझं ड्रेसिंग सेन्स लय चांगले, तू त्याला कपडे लय भारी घेते.
हम्म. हम्म.
हा मग आता तुला मी पैसे देत जाईन, तू मला मला भारी कपडे घेत जा. कसे माझं पर्सनॅलिटी चांगली दिसेल चांगल्या कपड्यांमुळे. आईला आज तोंड तोंडावर बारा का वाजल्यात? लय शांत झाली, काहीतरी सिरियस मॅटर असं. वहिनी एक विचारू का ग?
हम्म.
खरं खरं सांग, तुला माझी शपथ आहे, आज काय झालंय? दादा ओरडला का तुला? मग तू आज इतकी शांत का? मला बघवत नाही. आज आपली टॉम अँड जेरी सारखी फायटिंग नाही झाली, तू लय शांत आहे.
हात दुखतोय माझा हात.
अरे वहिनी लय सिम्पल आयडिया आहे. माझी मम्मी आमचा जेव्हा हात दुखायचा ना तेव्हा गरम पाण्यामध्ये टाकायला लावायची, हात लगेच राहायचा. मी तुला गरम पाणी करून देतो थोड्या वेळाने. आता तुझा हात दुखतोय ना, मी मेडिकलमध्ये जातो, तुला थोडी पेन किलर आणतो आणि स्प्रे पण आणतो, हात राहील तुझा तवर.
थोडी पेन किलर नसते, एक पेन किलर आणतो आणि स्प्रे आणतो असं बोल बरं.
वहिनी मी आधी पाणी ठेवतो, मग मेडिकलला जातो, येताना दोन पेन किलर आणतो आणि एक स्प्रे आणतो, तुझा हात चांगला राहील.
हम्म. हम्म. हम्म.
जाऊ का?
Thank you. मंडळ आपल्या आभारी आहे.
हां, अजून शंभर रुपये दे गोळ्या आणायला. हे पाचशे रुपये माझे आहेत, शंभर रुपये तुझे आहेत.
बाद झाले.
बरं ठीक आहे, तुझ्यासाठी शंभर खर्च करतो माझे.
आलाय मोठा.
रडू नको वहिनी, चाललोय म्हणून.